माजी खासदार, माजी आमदार हरीभाऊ राठोड गेल्या आठवड्यात मी आलो होतो इथे, अशीच चर्चा झाली आमची. मग मीच रिक्वेस्ट केली दादांना की दादा एक आपल्या OBCचे लोक आपण जोडून घ्यायचे आहे, तर OBCच्या काही नेत्यांना आपण आम्हाला वेळ द्या. तर त्याप्रमाणे 21 तारीख आज वेळ दिली होती आपल्याला एक वाजता. अनेक लोक अजून रस्त्यावर आहेत, म्हणजे लेट झाले ते, आणि अनेक लोक येऊ शकले नाही. आणि अनेक लोकांना दादा एक शंका आहे की दादा 29 तारखेला काय जाहीर करणार आहे की नाही, समजा लढायचं की नाही, हे तर आपला चेहरा उगीच लोकांसमोर जाईल आणि मग दादाने काय वेगळा निर्णय घेतला तर आम्ही इकडले नाही, आम्ही तिकडले नाही, आमच्या पक्षातून आम्ही दूर होऊ आणि हे जरांगे पाटीलचा माणूस आहे म्हणून त्यांना शिक्का बसेल, म्हणून या त्यांनी आले नाही. तर जे काही निर्णय होईल त्यानंतर अनेक लोक म्हणजे आपल्याला 288 जागा आपल्या भरायला लढायला काही प्रॉब्लेम नाही,
170 आपण विनिंगमध्ये आणू शकतो.
बरोबर आहे. तर आता मी त्या हॉटेलवर बसलो होतो, तिथे कोणतरी सांगितलं आपण 150 सीटा तर नक्की हमखास आणू शकतो. इथे योगायोग कसा आहे दादा, हे बघा, जरांगे दादाचा खूप अभ्यास आहे, मी त्यांच्यासमोर बोलणं म्हणजे असं होऊ नये, पण तुम्हाला सुद्धा ही माहिती असायला पाहिजे. कसं असते आता, कसं झालं आहे की देवाने धाडला गरिबाचा माणूस, ही व्यक्ती आता मामूली व्यक्ती नाही राहिली, हे परमेश्वरी कृपा आहे आणि परमेश्वर घडवून आणत आहे. कोणीतरी याच्यामागे एक शक्ती आहे, ती त्यांना ताकद देते आणि ती ताकद जनतेच्या माध्यमातून पुढे येत आहे. लहान गोष्ट नाही आहे. आपण बघा परिवर्तन बघितलं तर आपण दिल्लीचं बघितलं, साधारण माणूस, त्याची जात नाही, काही नाही, काही नाही, मारवाडी माणूस, एम्प्लॉय होता, इन्कम टॅक्स ऑफिसर होता, असिस्टंट कमिशनर होता, आणि त्याने मग दिल्ली चेंज केली. आता 2 राज्य त्यांनी ताब्यात घेतलेले आहे आणि त्यांची काम करण्याची पद्धत तुम्ही ऐकली, जे शाळा आहे ते आरोग्य याच्यावर ते लक्ष देतात. आपण सुद्धा आता आरक्षण आरक्षण मुद्दा थोडा आता बाजूला पडलं तरी चालेल, कारण मी स्वतः OBC असून एकमेव व्यक्ती आहे की ज्यांनी मराठ्याच्या आरक्षणाला सपोर्ट केलेला आहे. वारंवार तुम्ही माझ्या बाईट्स बघा, माझे इंटरव्ह्यू बघा, हजारो इंटरव्ह्यू झाले माझे सगळ्या टीव्हीवर, प्रत्येक ठिकाणी. आमच्या OBC लोकांनी खूप शिवाय पण दिला मला, पण आजही माझी तीच भूमिका आहे. जरांगे दादाच्या तोंडून OBCमधून आरक्षण द्या असं म्हणण्याऐवजी OBC OBC म्हणजे रिझर्वेशन विदिन रिझर्वेशन म्हणतात त्यांना, आरक्षणातून आरक्षण काय त्याला आता उपवर्गीकरण नाव दिलं आहे सुप्रीम कोर्टाने. याच्यातून उपवर्गीकरण करून द्या, कुठून? OBC मधूनच, दुसरीकडून नाही, OBC मधूनच द्या.
OBC.
आता काय दिलंय, OBC मधून नाही दिलं, बाहेरचं दिलेलं आहे, त्यामुळे ते कोर्टात चॅलेंज झालेलं आहे. आपण जे आरक्षण आहे 27% ते 38% आपण देऊ शकतो, कारण आपली लोकसंख्या बांटे आयोगाने सांगितली 37.88 आहे आणि त्यावेळेस तर मराठा कन्सिडर केला नव्हता. नंतर शुक्र समितीने सांगितलं की 10% यांना आरक्षण द्या, तर अशा पद्धतीने ते आणि ते मिळून 48% आरक्षण आपल्याला OBCला देत आहे. मग आता जरागे पाटील साहेब म्हणा किंवा मराठा समाज हा OBC झाला आहे, बरे अनेक लोकांना माहीतच नाही आहे. कायद्याने जो 20 फेब्रुवारीला कायदा पास झालेला आहे आपल्या विधानसभेमध्ये, त्याच्यात क्लॉज नंबर 3 तुम्ही बघा. क्लॉज नंबर 3 आहे Maratha will be treated as a SCBC, म्हणजे SCBC socially and educationally backward class, म्हणजेच OBC. आणि खरं तर कायद्याने जर बघितलं ना, उद्या हे मराठा क्लेम करू शकतो आम्ही OBC आहोत खरे, कारण आम्हाला कायद्याने मिळालेलं आहे. आणि जे बाकीचे OBC आहे आम्हाला खरं म्हणजे OBC टर्मच नाही आहे. OBC असा शब्द याच्यात नव्हता, कुठे संविधानात नव्हता. आता इकडे जर तुम्ही गेलात कर्नाटकात ते BC म्हणतात, अनेक ठिकाणी BC म्हणतात, आणि आपण त्याला OBC म्हटलं, अदर बॅकवर्ड क्लास. ती एक टर्म म्हणजे असं मौखिक आहे ते, असं सुरू झालं ते. मग OBC OBC. आत्ताही काय झालं, जर उद्या प्रश्न विचारला ना कोर्टाने यांना, मग हे जर OBC, हे जर SCBC आहे तर ते कोण आहेत? धनगर, वडर, भोई, आपले माळी, तेली, हे कोण आहेत?
माळी तेली.
ते SCBCच आहे. कळलं का? आपल्या 27% आरक्षण दिलं तेव्हा जो नोटिफिकेशन काढलेलं आहे 93चं, त्याच्यात तुम्ही वाचू शकता SCBCच म्हटलं आहे. त्याच्यामुळे हा टेक्निकल भाग झाला. कोर्टात केस चालू आहे, मला वाटत नाही कोर्टात आपण जिंकणार, आपण तिथे 100% हारणार. यांचं प्लॅनिंग आहे, हारलो तरी उद्या सुप्रीम कोर्टात जाईल, वेळ मारून नेतील. आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ, मोठे मोठे वकील लावू, असं तसं रोज पुढ्या सोडतील. त्या आरक्षणाची आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. आजही ते आज आता मिळो न मिळो, पण दादाच्या तोंडून माझी रिक्वेस्ट आहे आपल्या सगळ्यासमोर की OBC within OBC म्हणजे OBCचं उपवर्गीकरण करून कुणबी मराठा एकच आहे हे तेही म्हणतात वारंवार, मीही म्हणतो. तत्सम आहेत, तत्समचा अर्थ होतो तसाच, तेच, वेगळे नाही, त्याला म्हणतात तत्सम.
तर समजा ते मी एक GR पण काढून दिले, ड्राफ्ट करून दिले तुम्हाला, त्याच्यात मी शब्द वापरला आहे की मराठा हे कुणब्याचे तत्सम आहेत, बरोबर. आता तो GR जर आपण बाहेर काढला समजा, तर जे मराठा समाज आहे त्यांना कुणब्याचे दाखले घ्यायची गरज नाही किंवा कुणबी दाखलाही शोधायची गरज नाही किंवा सगळे सोयऱ्याचीही गरज नाही, रक्त नातेही, कारण तो मराठा आहे आणि तो OBC झालेला आहे कायद्याने. आणि आता आपण जे मी सांगितलं त्याप्रमाणे जर GR काढला की मराठा हे तत्सम आहेत, कोणाचे? कुणब्याचे तत्सम आहेत, विषय संपला. तर ते आपण नक्की घेऊ, आपलं सरकार आल्यावर घेऊ, जरांगे दादा मुख्यमंत्री झाले की आपण घेऊ, विषय नाही.
नक्की.
तर आता तो आपण आरक्षणाला बाजूला ठेवून फक्त थोडी माझी विनंती आहे आपल्याला, जर OBCला जवळ करायचं असेल, आजही OBCने आपण जरी म्हटलं तरी OBC आणि मराठामध्ये एक रिफ्ट तयार झालेली आहे खेडोपाडी, की ते मराठा हे आपल्या विरोधात आहे आणि जरागे पाटील OBC बघतात. हे जे त्यांच्या डोक्यात भरलं आहे ते काढायसाठी त्यांच्याकडनं फक्त एक वाक्य पाहिजे, आम्हाला OBCमधून उपवर्गीकरण करून द्या. जसं भटक्यांना दिलं, विमुक्तांना दिलं, धनगरांना दिलं, बंजाऱ्यांना दिलं, तसंच आम्हाला द्या. कुणबी मराठा एक करा, आम्हाला द्या, विषय संपला. संपूर्ण समाज पाटील साहेब तुमच्यासोबत, OBC समाज तुमच्यासोबत उभा राहील आणि एवढी मोठी बळ, एवढा मोठा बळ मिळेल तुम्हाला. आता योगायोगाने आम्ही त्याही दिवशी आजही सांगतो, योग आहे हा योग, अशा रिझर्व्ह सीटा आहेत समजा 54 सीटा काहीतरी SC STच्या, त्या ठिकाणी योगायोगाने मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि आमचा बंजारा समाज मोठ्या प्रमाणात आहे. की आम्ही दोघांनी जर ठरवलं तर त्या सगळ्या रिझर्व्ह सीटा आपल्या येऊ शकतात, बरोबर?
60 60. 54 54.
हो, 54 त्या 54 येऊ शकतात, STच्या येऊ शकतात. हा एक भाग झाला. आता दुसरा, केवळ आपला समाज नाही, आपल्याला धनगर, वडर, भोई, बाराबुलोदा म्हटलं, नावी, खाती, वाडी, लोहार, सोनार सुद्धा त्यांनाही जर आपण उमेदवारी दिली, त्यांना सपोर्ट केलं तर त्याच्यातले एक एक दोन दोन.
लोहार.
आता मी काल पारधी तयार केलेला आहे, पारधी म्हणजे उद्या कधी काँग्रेस राष्ट्रवादीने पारध्याला कधी दिलं नाही तिकीट, किंवा दिलंही असेल तर निवडून आले नाही. माझा दावा आहे की मनोजदादांनी जर ठरवलं की पारध्याला निवडून आणणार तर ते पारध्याला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. ते जर त्यांनी ठरवलं की आपण 50 किंवा 60 म्हणजे मतदारसंघ हे करू आणि तेवढ्यातच मी जाणार आणि तिथेच मी प्रचार करणार, त्यांनाच निवडून आणणार. पण आता असं आहे की 55-54 तर आपण मागासवर्गीय रिझर्वच आणतोय, तर दुसरे 50 जोडायला काय हरकत नाही. आणि त्याला आणखी 50 जर जोडले तर सत्ताच येते की आपली.
150 175 पर्यंत आपण जाऊ शकतो. तर अशी परिस्थिती आहे. त्यामुळे तुम्ही अत्यंत कमी याच्यामध्ये आलात. काय पुढे दादा निर्णय घेईल तो फायनल आपल्याला मान्य असेल, पण लोकांची इच्छा आहे, आकांक्षा आहे, गरिबांचं सरकार यावं. आणि जे काही दुष्टचक्र आहे, खरं म्हणजे आमचे भोरे साहेब नेहमी देतात की एवढा भ्रष्टाचार घुटलेला आहे, शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे कोणी लक्ष देत नाही आहे. तर आपल्याला केवळ आरक्षण मुद्दा नाही, आता तो बाजूला पडला. आपल्याला गोरगरिबांचे प्रश्न ऐतिहासिकदृष्ट्या कसे सोडवता येईल, त्याचे शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, त्यांना भाव मिळत नाही, त्यांना सगळं शेतमालाला जे काही आपण बी बियाणं कीटकनाशक घेतो ते खूप महाग आहेत. ह्या सगळ्या गोष्टी. आणखी एक गोष्ट माझ्या डोक्यानंतर, आता तो काय आत्ताच विषय नाही, पण नंतर पण तुम्हाला सांगायला काय हरकत नाही. आता अलीकडे ते लाडली बहीण वगैरे त्याच्यात खूप प्रचार, खूप खूप जंगी प्रचार चालू आहे.
लाडकी.
पण आपण आपल्या पार्टीने म्हणजे थर्ड फोर्स जर झाला आणि यांनी जर मॅनिफेस्टो निर्माण जर आपण जाहीर केला तर आपण त्याच्याही पेक्षा डोक्यात माझं अलगच आहे. 2009 मध्ये मी खासदार होतो तेव्हा मी मांडलेलं बिल आहे लोकसभेमध्ये. मी त्यावेळेस सांगितलं होतं प्रत्येक मतदारांना 2000 रुपये द्या, त्यावेळेस सांगितलं. आज आपण 24 मध्ये आहोत. 2000 रुपये प्रत्येक मतदाराला दिले पाहिजे, पुरुष आणि स्त्रियांना सुद्धा. मग आपण असा काही योजना आणू की आता महिलांना मिळते, पुरुषांना मिळेल, त्यांच्या मुलांनाही मिळेल. आणि जे काही रिक्षा चालक आहे, मजूरदार आहेत, बरोबर, जे इन्कम टॅक्स भरते त्यांना नाही मिळणार किंवा नोकरीवाल्यांना नाही मिळणार, पण अशी एक योजना. नंतर आपल्या आपण बघितलं आपले सॉरी कर्नाटक आपल्या अबकी बार किसान सरकारवाला, त्यांनी 10,000 रुपये ACR, त्यांनी 10,000 रुपये पर एकर दिलं होतं.
KCR. KCR.
आपण 10 नाही तर 5,000 रुपये शेतकऱ्यांना पर एकर आपल्या याच्या पेरणीच्या वेळेस जर दिले तर तो एक इश्यू आपल्या याच्यात आहे.
पेरणी हंगामावर.
आणि अनेक आता आले मातंग समाजाचे लोक.